व्यक्ती, समाज आणि राष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग संविधानातच, जिल्हाधिकारी अमोल येडगे. शिवाजी विद्यापीठात भारतीय राज्यघटना मूलभूत संरचना या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्र. हक्कांइतकीच कर्तव्याची जाणीव आवश्यक, प्रभारी कुलगुरू डॉ. ज्योती जाधव.
कोल्हापूरमध्ये आयोजित राष्ट्रीय चर्चासत्रात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी व्यक्ती, समाज आणि देशाच्या सर्वांगीण समृद्धीचा मार्ग भारतीय संविधानातून जात असल्याचं स्पष्टपणे प्रतिपादन केलं. शिवाजी विद्यापीठाचे दूरशिक्षण आणि ऑनलाईन शिक्षण केंद्र, गांधी अभ्यास केंद्र आणि समाज कल्याण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पीएम उषा योजनेअंतर्गत भारतीय राज्यघटना मूलभूत संरचना सिद्धांताचा विकास या विषयावर एकदिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं. उद्घाटन समारंभात प्र कुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव अध्यक्षस्थानी होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हाधिकारी आणि ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मीकांत देशमुख तसंच समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सचिन साळे उपस्थित होते. जिल्हाधिकारी येडगे म्हणाले, भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात जात, धर्म, वंश, पंथ यातील भिन्नता असूनही एकात्मता टिकवून ठेवण्याची ताकद भारतीय संविधानात आहे. असं सक्षम, सर्वसमावेशक आणि मूल्य आधारित संविधान जगात दुर्मिळ आहे. संविधानातील प्रत्येक शब्द हा सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनाशी जोडलेला असून स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय ही मूल्ये प्रत्येक व्यक्तीला सन्मानपूर्वक जीवन जगण्यासाठी आधार देतात. लोकशाही बळकट होण्यासाठी जागृत नागरिकत्व आवश्यक असल्याचं सांगून हर घर संविधान या उपक्रमात सर्वांनी सहभाग घ्यावा असंही त्यांनी नमूद केलं. शाळा स्तरावर संविधानातील कलम आणि सरनाम्याचा अर्थ विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर ज्योती जाधव म्हणाल्या, नागरिक म्हणून आपण हक्कांची मागणी करत असताना कर्तव्यांची जाणीवही तितकीच महत्त्वाची आहे. भारतीय राज्यघटना हा एक जिवंत दस्तऐवज असून तिच्या मूलभूत तत्वांमध्येच राष्ट्रजीवनाला दिशा, स्थैर्य आणि मूल्याधिष्ठान मिळतं असं त्यांनी सांगितलं. यानंतरच्या सत्रात लक्ष्मीकांत देशमुख यांनी संविधानाच्या मूलभूत संरचना सिद्धांतावर सविस्तर मार्गदर्शन केलं. भारतीय संविधान हे नागरिकांचे कवच कुंडले असल्याचं सांगून प्रत्येकाने संविधानातील मूलभूत हक्क, अधिकार आणि कर्तव्य आत्मसात करूनच आदर्श नागरिक बनावं असं त्यांनी आवाहन केलं. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक डॉक्टर प्रकाश पवार यांनी केलं. डॉक्टर नगिना माळी आणि प्रियंका सुर्वे यांनी सूत्रसंचालन केलं. आभार डॉक्टर कृष्णा पाटील यांनी मानले. कार्यक्रमाला कुलसचिव doctor Vilas Shinde, doctor S H Patil, doctor Shriram Pawar, उपकुलसचिव डॉक्टर निलेश बनसोडे, विलास सोयम, डॉक्टर उत्तम सकट, विनय शिंदे यांच्यासह विविध महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.